हाय एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत व्हेज पुलाव कसा बनवायचा. तर आज मी कुकरमध्ये व्हेज पुलाव बनवणार आहे. हे पहा, आता मी कुकरमध्ये तेल घालून घेत आहे. तुम्ही म्हणत असाल तर कुकरमध्ये कसा काय बुवा पुलाव बनवू शकतो, तर एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्ही नेहमीच पातेल्यामध्ये पुलाव बनवून पाहिला असेलच, तर कुकरमध्येही बनवणे अतिशय सोपे आहे. चला तर मग पाहूया. कुकरमध्ये घातलेले तेल आता चांगले तापलेले आहे. आता आपण यामध्ये कांदा घालून घेऊया आणि तो चांगला भाजून घेऊ. त्यानंतर आपण आधीचं टेम्परेचर थोडं कमी करून घेऊया आणि त्यानंतर आपण त्यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा. मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही नक्की पहा. आणि त्यानंतर आपण हे तेलात गरम मसाला चांगला भाजून घेऊन त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर आले लसूण पेस्ट यामध्ये घालून घेत आहे. ती चांगली भाजून घ्यायची. त्यामुळे पुलाव हा अतिशय स्वादिष्ट बनतो. आता या फोडणीमध्ये या मसाल्यासोबतच मी हिरव्या मिरच्या घालत आहे, त्यामुळे भाताला छान चव येते. आता चांगला मसाला भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक एक करून भाज्या घालून घेणार आहोत. तर त्याआधी मी त्यामध्ये काजू घालून ते चांगले भाजून घेणार आहे. हे पहा, काजू तेलात चांगला भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी आता सिमला मिरची घालून घेत आहे आणि ती चांगली भाजून घ्यायची आहे. त्यानंतर मटार आणि फरसबी हे सुद्धा घालून घ्यायचे आहे. त्या हिरव्या भाज्या चांगल्या भाजून घेतल्या की त्याचा हिरवा वास तो निघून जातो आणि त्याचा भाताला उग्रपणा येत नाही. आणि ते भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये मोठा चिरलेला फ्लावर घालून घ्यायचा आहे. फ्लावरमुळे पुलाव एकदम टेस्टी बनतो. तुम्ही पाहत असाल की मी या सर्व भाज्यांसोबत काजू घातलेले आहेत. आता यात थोडेसे मनुके सुद्धा घालून घ्यायचे आहे आणि गाजर सुद्धा घालून घ्यायचं आहे. ह्यामुळे या पुलावाला एक शाहीपणा आहे. असा हा पुलाव थोडासा गोडसर आणि रुचकर होतो. आता हे सर्व चांगले भाजून झालेले आहे. नंतर आता आपण हे धुवून थोडेसे भिजलेले तांदूळ ह्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते तांदूळ घालून घेतल्यानंतर ते चांगले भाजून घ्यायचे आहे. तांदूळ भाजल्याने भात चांगला फुलून येतो. तांदूळ भाजताना त्याचा चटचट आवाज यायला लागला की आपण समजावे की आपले तांदूळ चांगले भाजून झालेले आहे. आता यात एक चमचा मीठ घालून घेत आहे आणि ते चांगले त्याच्यात मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपण जेवढे तांदूळ घेतले होते त्याच्या दुप्पटीने पाणी घेऊन ते चांगले गरम करून घ्यायचे आहे आणि ह्या मिश्रणामध्ये टाकायचे आहे. आणि ते चांगले पाणी एकजीव त्याच्यात मिक्स करून घेतल्यानंतर आपण कुकरला झाकण लावून त्याला दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत.
कुकरला दोन शिट्ट्या झाल्यानंतर शेगडीचा फ्लेम हा मीडियम टू लो करायचा आहे आणि तो वाफेवर आपण चांगला शिजू द्यायचा आहे. पाच मिनिटांनी शेगडी बंद करून झाल्यानंतर आपण कुकर थोडा थंड होऊ द्यायचा आहे आणि मग तो ओपन करायचा आहे. आणि हे पहा, आता आपला पुलाव तयार आहे. हे पहा, किती सुंदर सुट्टा पुलाव झालेला आहे, आहे की नाही सुंदर? असा गरम गरम पुलाव हा तुपासोबत खूप छान लागतो. तुम्ही याच्यासोबत सांबारसुद्धा घेऊ शकता. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर Pallavi Desi Delight चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Let's try आणि बाय.